अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर येथे गॅस गोडाऊनच्या घरफोडी गुन्ह्यात नऊ आरोपींची टोळी स्थानिक गुन्हे शाखेनं निष्पन्न करत धाराशिव येथून एका आरोपीला पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या एकशे तीस गॅस टाक्यांसह ताब्यात घेतलंय. दहा जून रोजी फिर्यादी सुनील बेळगे, राहणार पाथर्डी, तालुका पाथर्डी यांचे चिंचपूर इजदे येथील भारत गॅस कंपनीच्या मोहटादेवी गॅस गोडाऊनचे अज्ञात आरोपींनी कुलूप तोडून भारत गॅस कंपनीच्या भरलेल्या गॅस टाक्या चोरून नेल्या. याबाबत बेळगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. दरम्यान अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक तयार करत घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करत पथकास कारवाई कामी रवाना केलं. दरम्यान पथक पाथर्डी पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्याचा तपास करीत असताना गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणा आधारे संबंधित गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी राजेंद्र काळे याने त्याच्या साथीदारासह केला असून ते धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील वाशीगावच्या परिसरात असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन संशयित आरोपीचा शोध घेत असताना आरोपीस पोलीस पथकाची चाहूल लागताच तो पळून जाऊ लागला. पोलीस पथकाने त्याचा पाठलाग करत राजेंद्र काळे याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारणा केली असता त्याचे साथीदार सुंदर शिंदे, रामा काळे, गुलाब काळे, सुनील पवार, दत्ता पवार, लगमन पवार, शंकर काळे, माणिक काळे अशांनी मिळून सुनील पवार यांच्या स्कॉर्पिओ गाडी आणि रामा काळे याची सहा चाकी ट्रक अशी वाहनं घेऊन मागील दहा दिवसांपूर्वी पाथर्डी तालुक्यातील एक गॅस गोडाऊनचं कुलूप तोडून गॅस टाक्या चोरल्याची माहिती सांगितली. तर पथकाने गुन्ह्यात चोरलेल्या गॅस टाकीबाबत आरोपीला विचारलं असता त्यानं त्या गॅस टाक्या संबंधित ट्रक खराब झाल्याने वाशीमधील शिवाजीनगर येथील रहिवासी राहुल चेडे याच्या हॉटेलमध्ये ठेवल्याची माहिती सांगितली. पथकाने राहुल चेडे यास गॅस टाक्या हजर करण्याबाबत कळवलं असून पथकाने पंचसमक्ष राहुल चेडे यांना हजर केलेल्या पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या एकशे तीस भारत गॅस कंपनीच्या टाक्या तपासकामी जप्त केल्यात. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीस जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह पाथर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून पाथर्डी पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.
Pathardi शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून नऊ तारखेला तीनशे शहाण्णव गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे पी एस I Salgude व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे अ, याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतला असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या अ, गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण एकशे तीस गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.